लोकांच्या भावना भडकतील अशा प्रकारची वक्तव्य करणं,
भाजप हा दहशतवादी पक्ष आहे असा माझा आरोप आहे.
देशाच्या सर्वोच्च नेत्यांना अतिशय खालच्या स्तरावर जाऊन बोलणं हे देखील अत्यंत चुकीचं आहे.
तारतम्याचा अर्थ काय? मोदी जे बोलतायत ते तारतम्य राखून बोलतात का नेहरूंबद्दल जे बोलतायत ते? म्हणजे ठार करायला माणसं पाठवली, ही देवेंद्र फडणवीसांनीच पाठवली असा माझा आरोप आहे.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर काल भाजपच्या लोकांनी भ्याड हल्ला केला. मोदीवर टीका का करतात म्हणून निखिल वागळे यांच्या गाडीवर हा हल्ला करण्यात आला. निखिल वागळे, ॲडव्होकेट आसिम सरोदे, विश्वंभर चौधरी यांना राष्ट्रवादीच्या शरद पवारांचे शिलेदार यांनी संरक्षण देऊन हल्ल्यातून वाचवलं. त्यानंतर निखिल वागळे यांनी पत्रकार परिषद घेऊन फडणवीस यांच्यावर जोरदार निशाणा साधला. हल्ल्यानंतर फडणवीस म्हणाले होते की वागळे यांनी टीका करताना तारतम्य ठेवलं पाहिजे. यावरूनच वागळे यांनी फडणवीस यांचा समाचार घेत हे भाजपचे गुंड फडणवीसांनीच पाठवले होते, त्यांचीच गुंड ज्यांनी भ्याड हल्ला केला असं म्हणत वागळे यांनी फडणवीस यांचा चांगला समाचार घेतला.
भाजप हा दहशतवादी पक्ष आहे असा माझा आरोप आहे.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की निखिल वागळे तारतम्य सोडून बोलतात, त्यामुळे कार्यकर्ते आक्रमक होतात. मात्र जी घटना घडलेली आहे ती चुकीची आहे, या घटनेचा मी निषेध करतो असं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं.
सिन्नर घटनेनंतर ते असंच म्हणले होते. सिन्नर घटनेनंतर मला फोनवरती म्हणले होते की जे झालं तुमच्या बाबतीत ते वाईट झालं, पण शहराध्यक्ष त्यांनी तिथला काढला नाही, तालुकाध्यक्ष. इथे सुद्धा ते धीरज घाटेंना काढतात का नाही हे पाहिलं तर फडणवीस प्रामाणिक आहेत की नाही हे कळेल. फडणवीसांनी नुसतं बोलू नये, कृती करून दाखवावी.
आणि एक मिनिट, एक मिनिट.
मागणी करतो.
देवेंद्र फडणवीस जे म्हणतायत आणि तारतम्य सोडून बोलतात, आणि आज भाजपच्या मी अनेक व्हिडिओ बघितले, महिलांनी कार्यकर्त्यांनी मला खूप शिव्या घातल्या आहेत. गेल्या 45 वर्षाच्या माझ्या पत्रकारितेमध्ये एकही केस माझ्यावर अशी झालेली नाही की माझ्या बोलण्यामुळे कुठे प्रक्षोभ झाला, दंगल उसळली. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, पूर्वी ते मुख्यमंत्री होते. निखिल वागळे जर तारतम्य सोडून बोलत असतील तर माझ्या स्टुडिओत येऊन का बोलत होते विरोधी पक्षनेते असताना? तारतम्याचा अर्थ काय? मोदी जे बोलतायत ते तारतम्य राखून बोलतात का नेहरूंबद्दल जे बोलतायत ते? तेव्हा मुळामध्ये आणि एखादा पत्रकार जर चूक समजा त्यांनी त्यांना न पटणारं स्टेटमेंट केलं तर त्याला तुम्ही ठार करणार आहात का? म्हणजे ठार करायला माणसं पाठवली, ही देवेंद्र फडणवीसांनीच पाठवली असा माझा आरोप आहे. आणि ते आता निषेध करतायत. कसला निषेध करतायत? तुमच्या कार्यकर्त्यांना अटक करा आणि दाखवा मला हे 15 कार्यकर्ते आहेत म्हणून. आणि त्याच्यामध्ये अनेक लोक होते ज्यांची नावं सुद्धा यांना माहिती आहेत. कोणतं मानकर वगैरे कोणी होते ना, मग.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.